तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमांच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणांपर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक आणि उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्रपक्षीय 15वा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्ण चंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे, त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत 36 तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार, उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार आणि प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. म्हणूनच सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला जातो.
पौष पौर्णिमेला पाली भाषेत फुस्समासो म्हणतात. ही पौर्णिमा साधारणतः जानेवारी महिन्यात येते. या पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या जीवनातील काही घटना घडल्यात. उदाहरणार्थ भगवान बुद्धांची राजगृहाला भेट, राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा, श्रीलंकेत पौर्णिमेचे महत्त्व, चैत्यपूजेचे महत्त्व. या पौर्णिमेला ज्या घटना घडल्यात त्या आपण सविस्तर बघूया. सिद्धार्थ गौतमांनी कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी येथे जाण्याचा विचार केला. राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता. मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते. हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता सिद्धार्थ हे नदीचे पात्र ओलांडून पलीकडे गेले. राजगृहाचा हा दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या, पर्वतराजींनी रक्षिलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळ झालेल्या राजगृह नगरीत गौतम बुद्ध येऊन पोहोचले. राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी त्यांनी एक जागा निवडली. तेथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी त्यांनी एक लहानशी पर्णकुटी तयार केली. कपिलवस्तू ते राजगृह हे 400 मैलांचे अंतर आहे. एवढा लांबचा पल्ला भगवान बुद्धांनी पायीच गाठला. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ गौतम बुद्ध उठले आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाले. तेव्हा त्यांच्या भोवती प्रचंड जनसमुदाय होता. त्यावेळी मगधापती श्रेणीय बिंबिसार राजाने हा प्रचंड जनसमुदाय पाहिला. सिद्धार्थ मिळेल ती भिक्षा स्वीकारून ते पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसले आणि तिथे अन्नसेवन करून ते पांडव टेकडीवर चढून गेले. राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली. त्यानुसार बिंबिसार राजा मोजकाच लवाजमा घेऊन टेकडी चढून गेला.
शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला राजाने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्यांच्याजवळ गेला. राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला, धर्म, संपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाग. प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर. जीवनाची ही तीन उद्दिष्टे आहेत. जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो. याप्रमाणे मगध राजाने गौतमाला योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला. तो ऐकल्यावर राजपुत्र डळमळले नाही. ते पर्वताप्रमाणे अचल राहिले आणि म्हणाले, जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळविण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही राज्याची मी अपेक्षा करणार नाही. शेवटी बिंबिसार राजाने हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करावयाचे आहे ते ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमांकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकांसह राजवाड्याकडे परतला. राजगृह सुखसमृद्ध हे मगध साम्राज्याची शेकडो वर्षे राजधानी राहिलेले वैभवशाली असे महानगर व मुख्य बाजारपेठ होते. इसवी सन पूर्व 543 ते 499 या कालखंडात राजगृह नगरी बिंबिसार राजाची राजधानी होती. बिंबिसार राजाच्या वेळी तथागताच्या धम्माचा प्रभाव संपूर्ण मगध राज्यात वाढला होता. त्यावेळी अनेक राज्यांचे राजे भगवान बुद्धांचे निष्ठावंत उपासक झाले होते. राजगृह हे भगवान बुद्धांच्या धम्मप्रचाराचे प्रमुख केंद्र होते. राजगृह व त्याच्या आसपास बौद्ध धम्माची 18 साधना केंद्रे होती. राजगृह हे बौद्ध धम्माचे प्रमुख केंद्र होते. भगवान बुद्ध हे राजगृहाला एकूण 24 वेळा गेले होते असा उल्लेख आहे. तथागतांनी राजगृहातील सर्व स्थळे फार रमणीय व सुंदर आहेत अशी प्रशंसा केली होती. ही सर्वच ठिकाणे तथागतांना आवडत असत.
भगवान बुद्धांचे महापरिनिब्बाण झाल्यानंतर कुशीनाराहून भगवंतांच्या पावन अस्थींचा एक भाग राजगृहाला आणण्यात आला आणि त्यावर नवीन राजगृहाच्या वेशीच्या दरवाजाच्या बाहेर एक भव्य अस्थिस्तूप बांधला गेला. त्यावेळी महाकाश्यपांनी त्याचे धातुनिधान केले होते. त्यांनी सुवर्णपत्रावर लिहिले होते, पुढे भविष्यात प्रियदर्शी नावाचा राजकुमार राजछत्र धारण करून तो धर्मराजा होईल आणि तोच भगवंतांच्या पवित्र धातूंचा जंबूद्वीपात सर्वत्र विस्तार करेल. अशा प्रकारे सुरुवातीला बिंबिसार राजाचा अर्ध राज्य देण्याचा प्रस्ताव सिद्धार्थांनी नाकारला होता आणि सम्यक संबुद्ध झाल्यानंतर पुन्हा राजगृहाला भेट देण्याचे वचन दिले होते. तो दिवस इसवी सन पूर्व 534 मार्गशीर्ष पौर्णिमेचा होता आणि ज्ञानप्राप्तीनंतर जेव्हा सम्यक संबोधी बनून जेव्हा तथागत वचनपूर्तीसाठी राजगृहास आले, तो दिवस पौष पौर्णिमा इसवी सन पूर्व 527चा होता. राजगृह ही मगध राज श्रेणीय बिंबिसाराची राजधानी होती. त्या राजधानीमध्ये फार मोठ्या संख्येने जटिलांनी धम्माची दीक्षा घेतली. त्यामुळे प्रत्येकजण भगवान बुद्धांविषयी चर्चा करू लागला. राजा बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले. त्यानंतर सनातनी आणि दुराग्रही जटिलांना धर्मांतर करण्यास लावणारा माणूस निश्चितच अर्हत किंवा सम्यक संबुद्ध असला पाहिजे, असा विचार राजाने आपल्या मनाशीच केला. राजा बिंबिसार मगधातील दशसहस्त्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह भगवान बुद्धांकडे गेला. भगवंतांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन केले आणि हात जोडून तथागतासमोर बसला. बुद्धांच्या बरोबर असलेल्या भिक्खूमध्ये उरुवेला काश्यप देखील होता. त्यावेळी उरुवेला काश्यप आपल्या आसनावरून उठला. आपले उत्तरीय वस्त्र त्याने एका खांद्यावर नीट ठेवले. भगवंतांच्या चरणी नतमस्तक झाला आणि म्हणाला, तथागत माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे.
याचा परिणाम तेथील उपस्थित 12 दशसहस्त्र ब्राह्मणांच्या आणि गृहस्थांच्या मनावर झाला. भगवंताने त्या सर्वांना धम्माचा उपदेश दिला. त्यावेळी 1000 लोकांनी बुद्धाचे उपासक असल्याचे जाहीर केले. भगवान बुद्धांनी प्रतिपादन केलेला धम्म समजल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या 5 इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत. त्या 5 इच्छा अशा आहेत. भगवान, मी पूर्वी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला, माझा राज्याभिषेक झाला तर किती छान होईल. एखादा अर्हत सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर किती चांगली गोष्ट होईल. भगवंतांची सेवा करणे मला शक्य झाले तर किती चांगली गोष्ट होईल. भगवंतांनी मला आपला धम्म शिकवावा आणि शेवटी भगवंतांचा धम्म मला कळावा. या पाचही इच्छा माझ्या पूर्ण झाल्या आहेत. या पाचही इच्छा पूर्ण झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार म्हणाला, आश्चर्य हे भगवन, आश्चर्य! जे विस्कळीत झाले आहे त्याची घडी नीट बसवावी, जे गुप्त होते ते प्रकट करावे, वाट चुकलेल्याला मार्ग दाखवावा, ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे. त्याप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गांनी धम्माची शिकवण दिली. हे केवढे आश्चर्य! असे म्हणून राजा बिंबिसार म्हणाला, भगवन, मी भगवान बुद्धाला, धम्माला आणि संघाला शरण येतो. आणि भगवन, मी भगवान बुद्धाला, धम्माला आणि संघाला शरण येत आहे. भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा. असे म्हणून राजा बिंबिसाराने तेथेच धम्माची दीक्षा घेतली. तेथे उपस्थित सर्व नागरिकांनीही धम्मदीक्षा घेतली. तो जनतेचा धम्म झाला. राजासह सर्व नागरिक बौद्ध धम्माचे उपासक झाले. इसवी सन पूर्व 527 मध्ये राजासह सर्व नागरिक बौद्ध धम्माचे उपासक झाले. तो दिवस होता पौष पौर्णिमेचा.
मगधराज श्रेणीय राजा बिंबिसाराने भगवान बुद्धांना त्यांच्या भिक्खू संघासह दुसऱ्या दिवशी भोजनाचे निमंत्रण दिले. भगवंतांनी ते मूक संमती देऊन स्वीकारले. भोजनानंतर राजा बिंबिसाराने राज्य परिवारातील सदस्यांना धम्मदीक्षा देऊन उपासक करावे अशी विनंती केली. भगवंतांच्या सानिध्यात येऊन आणि त्यांच्या मार्गनिर्देशनामुळे महाराजा बिंबिसारचे जीवनच बदलून गेले होते. राजा बिंबिसारावर एवढा परिणाम झाला होता की राजा बिंबिसारास स्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. परंतु राजा बिंबिसारास एकच चिंता होती की त्याची राणी खेमा ही भगवान बुद्धांना आदर देत नव्हती. ती अत्यंत देखणी होती. तिचा जन्म मध्यराष्ट्र सागल नावाच्या नगरात राजकुळात झाला होता. तिचे लग्न मगध देशाच्या बिंबिसार राजाबरोबर झाले होते. राजगृहाजवळ वेळुवनात भगवान बुद्ध राहत असता बिंबिसार राजा वारंवार त्यांच्या दर्शनास जात असे. रूपावर आसक्त होऊ नका असे वैराम्यपर उपदेश भगवान करीत असतात असे खेमाच्या ऐकण्यात आल्यामुळे ती वेळुवनात जाऊ इच्छित नव्हती. राजाने आपल्या पदरच्या कवीकडून वेळुवनातील वनश्रीवर काव्य रचून ते तिच्यासमोर म्हणावयास लाविले. उद्यानश्रींची ती रसभरीत वर्णने ऐकून खेमाला तिकडे जाण्याची उत्कट इच्छा झाली. राजाची तिने परवानगी मागितली. राजा म्हणाला, वेळुवनात जाऊन भगवंतांचे दर्शन घेतल्याशिवाय येता कामा नये. खेमा वेळुवनाची शोभा पाहून बुद्धदर्शन घेतल्यावाचून माघारी येऊ लागली. तेव्हा तिला दिलेल्या राजाज्ञेची आठवण आली. त्यामुळेच नाखुशीनेच तिला भगवंतांचे दर्शन घेणे भाग पडले. भगवंतांच्या जवळ येऊन पाहते तर त्यांच्या मागे एक अत्यंत लावण्यवती स्त्री पशूस चारा घालीत उभी होती. तिला पाहून खेमा आपल्या मनात म्हणाली, अशा दिव्य स्त्रिया ज्या महर्षीच्या सेवेला तत्पर असतात त्यांच्या दर्शनाची मला लाज वाटावी ना? धिक्कार असो मला आणि माझ्या आढ्यतेला. ह्या अप्सरेची मी दासी देखील शोभणार नाही.
हे विचार खेमेच्या मनात चालले असताना ती सुंदर स्त्री क्रमाक्रमाने पालटत चालली. ती प्रौढ, म्हातारी व मरून पडलेली दिसली. हे पाहून आपल्या रूपाविषयी खेमेचा अभिमान नाहीसा झाला. तेव्हा भगवान म्हणाले, कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे आपल्याभोवती जाळे विणून त्यात कामासक्त मनुष्य बद्ध होतात. परंतु हेही तोडून आणि कामसुखाचा त्याग करून सत्पुरुष निरपेक्षपणे परिव्राजक होतात. हा उपदेश कानी पडल्याबरोबर खेमा तिथल्या तिथे अर्हत पदाला पावली. पुढे राजा बिंबिसाराच्या परवानगीने ती भिक्षुणी झाली. ती केवळ भिक्खुनीच झाली नाही, तर प्रज्ञावती भिक्खुनीत तिला अग्रस्थान मिळाले. श्रीलंकेच्या इतिहासात पौष पौर्णिमेला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी भगवान बुद्धांचे श्रीलंकेत आगमन झाले होते, अशी त्यांची मान्यता आहे. श्रीलंकेच्या उवा भागातील महियांगन या परिसराला बुद्धांच्या प्रथम पादस्पर्शाचे भाग्य लाभले. भगवान बुद्धांच्या केशधातूवर भव्य स्तूपाची निर्मिती झाली. भगवान बुद्धांच्या शारीरिक अवशेषांना अतिशय पवित्र मानले जाते. त्याप्रती पूज्य आदरभाव व्यक्त केला जातो. दीघनिकायातील महापरिनिब्बान सुत्तात असा उल्लेख आहे की भगवान बुद्धांच्या अंत्यसंस्कारानंतर मल्ल राजाने एका सुवर्णपात्रात बुद्धावशेष गोळा करून सन्मानाने अत्यंत आदरपूर्वक कुसीनारा येथे 7 दिवस ठेवले. त्यानंतर त्याचे 8 भागात विभाजन करून 8 विभिन्न राज्यात पाठविले. त्यावर भव्य स्तूप उभारण्यात आले. सम्राट अशोकाने त्यांच्या राज्याभिषेकाच्या 8व्या वर्षी या स्तूपांचे उत्खनन करविले आणि त्यात सापडलेल्या बुद्धावशेषावर 84,000 स्तूपांची निर्मिती केली. सम्राट अशोकपुत्र अर्हत महेंद्र थेरो यांच्या श्रीलंका भेटीने आणि श्रीलंकेतील धार्मिक राजांच्या सहयोगाने बुद्धांचे जवळजवळ सर्व प्रकारचे अवशेष श्रीलंकेने जतन करून ठेवले आहेत. भगवान बुद्धांच्या पश्चात बौद्ध जगत 3 प्रकारच्या चैत्यांची पूजा करते.
आनंदच्या एका प्रश्नाच्या उत्तरादाखल भगवान बुद्धांनी तीन प्रकारच्या चैत्यांचा उल्लेख केला. पहिला, बुद्धांचे शारीरिक अवशेष. दुसरा, पारिभोगिका म्हणजेच भगवान बुद्धांनी वापरलेल्या वस्तू आणि तिसरा, उद्देशिका. बुद्धावशेष ज्या चैत्यात, स्तूपात ठेवले जातात अशा चैत्याची वा स्तूपाची पूजा केली जाते. बुद्ध प्रतिमास पाहून प्रसिद्ध तत्त्ववेत्ता काउंट केसलिंग लिहितो, बुद्धरूपापेक्षा जगात आणखी काही भव्य असेल असे मला वाटत नाही. डोळ्यांनी पाहता आलेले आध्यात्मिकतेचे ते परिपूर्ण मूर्त रूप आहे. पौष पौर्णिमेला श्रीलंकेत जशी स्तूपांची पूजा करतात तसेच भारतात देखील स्तूपांची वा प्रतिमेची पूजा केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि कथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्र व परिवारास नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.